हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज मी आली आहे कावीळचं औषध घेण्यासाठी. थोडी माझी तब्येत ठीक नव्हती, तर नातेवाईकांनी आजूबाजूवाले बोलले की तुला थोडं कावीळचे लक्षण दिसत आहेत, तर एकदा जाऊन तू शिवाजी चौकामध्ये कावीळचं औषध घे. तर इथे मी नंबर लावला आहे. मुलाला सकाळी शाळेत सोडून आल्यावर मी डायरेक्ट इथे आली आहे. तर हे कावीळचं औषध जे आहे ते तुम्हाला शिवाजी चौकात मिळून जाईल. शीतला माता देवी आहे त्यांच्या समोरच यांचं हे शॉप असतं. त्यानंतर संध्याकाळी मी म्हणजे 5-5:30च्या दरम्यान जेव्हा मी माझ्या मुलाला घ्यायला गेली तर मला थोडं त्याचा टिफिनचा बॉक्स वगैरे आणि पाण्याची बॉटल्स वगैरे घ्यायच्या होत्या. तर डीमार्टला वगैरे चांगल्या क्वालिटीचे वगैरे मिळतात, म्हणजे स्वस्त मिळतात. तर म्हटलं चला जाऊया. तर त्याच्यासाठी मी इथे गेली होती. आणि तुम्ही इथे बघा, गर्दी बघा किती आहे, खूप गर्दी आहे, खूप गर्दी. ॲक्च्युली इथे कसं झालं आहे ना की इकडे पार्किंगची अजिबात व्यवस्था राहिलेली नाही आहे. जर तुमच्याकडे फोर व्हीलर किंवा टू व्हीलर असेल तर तुम्ही विचार करत असाल की स्वतःच्या गाडीने आपण तिथे जाऊया, तर अजिबात तुम्ही तुमची गाडी घेऊन जाऊ नका. आणि हो, पार्किंग जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही बिंदास घेऊन जाऊ शकता, पण डीमार्टच्या इथे तुम्हाला पार्किंग नाही मिळणार. समोर मी तुम्हाला काही गाड्या दाखवल्यात. ॲक्च्युली झालं असं की हे सगळे आम्ही नंबरमध्ये उभे आहोत की ज्या गाड्या आहे इथे लावलेल्या आहेत ना, त्या जेव्हा निघतील तेव्हा आमचा नंबर लागणार. वॉचमॅन तिथे आम्हाला तसं सांगत होते. तर आम्हाला ना इथे वाट बघत बसावं लागलं की कधी आमचा नंबर लागणार, कधी आमचा नंबर लागणार. मला असं वाटत होती मत मारी गेली माझी की मी गाडी घेऊन आली. गाडी मी आणायला नव्हती पाहिजे, कारण की माझा मुलगा पण खूप वैतागलेला, मम्मी किती गर्दी आहे, मम्मी किती वेळ लागणार, मम्मी चल ना, असं बोलत होतं. मुलांना एवढं काही कळत नाही. तर त्याला म्हटलं अरे नंबर आल्याशिवाय आपण आतमध्ये नाही जाऊ शकत, आणि गाडी बाहेर पार्क करायची म्हटलं तर मग गाडी उचलून नेणार, मग आपलं लक्ष पण राहणार नाही. त्यापेक्षा म्हटलं नको, नेक्स्ट टाईम मी आता गाडी वगैरे काहीही घेऊन जाणार नाही. तो रिक्षा परवडला, 200 रुपये तिकिटाला गेलेले परवडले, जाणं येणं 100-100 रुपये चालेल, पण ती गाडी घेऊन जाणं आणि तिथे उभे राहणं ताटकळत, कमीत कमी मला अर्धा तास झालेला तिथे उभे राहून. शेवटी म्हटलं आता एवढा वेळ थांबले तर 5-10 मिनटं अजून थांबून आपण आतमध्ये जाऊया. फायनली आम्ही तिथे गेलो, मग शेवटी आमचा नंबर लागला. तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, कारण की जर तुम्हाला जवळ असेल तिथे डीमार्टपासून तुमचं घर तर तुम्ही ॲडजस्ट करू शकता, पण मला कल्याण ईस्टवरून तिकडे जायचं होतं. तर म्हटलं रिक्षाला एवढे भाडे देण्यापेक्षा स्वतःची आपली गाडी आहे तर घेऊन जाऊया. पण ते वेगळंच झालं. पहिले पार्किंग होती तिथे, पण आता अजिबात पार्किंगची व्यवस्था नाही आहे.